नमस्कार मित्र, मी सिद्धांत आणि नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं आज पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आम्ही निघालो वेशीला. वेशीला एक छानसा धबधबा आहे तिकडे, तो पण तुम्हाला दाखवीन. तर आपला हा जेटीतला प्रवास असणार आहे. आत्ता इथून बागमळला जाणार, तिकडून जेटीचा प्रवास असणार आहे. नंतर आपण ना बिर्याणीसुद्धा ऑर्डर केलेली आहे, ती आपण सोबत घेऊन जाणार आहोत तिकडे जेवणासाठी. तर आधी बघा इकडे आर्य वगैरे पण आला आहे. तर पहिला आपण जाणार काळामामातेच्या मंदिरामध्ये, तिकडे दर्शन वगैरे घेणार आहोत. तर हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग आपल्या या प्रवासाला सुरुवात करूयात. तर हे बघा आत्ता आपण आलेलो इकडे शिवसागर आहे. प्रतीक्षा ताईच्या इथे ऑर्डर केली होती बिर्याणी. हे बघा आर्य घेऊन आलाय. आम्हाला चौघांसाठी 1 किलो बिर्याणी खूप आहे ना आर्य? <laughs> चला आता बिर्याणी घेतली, आता निघूया पुढे. 12:30ची जेटी आहे, वाजलेत 12:15. हे बघा आता आपण जेटी जवळ येऊन पोहोचलो आणि तुम्हाला म्हटलं ते 12:30ची जेटी आत्ता लागलेली आहे. भरतीचा टायमिंग आहे आत्ता 12:30 वाजलेत, पण अजून अभि आणि अनुप इकडे आलेला नाही आहे. <laughs> त्यामुळे आता अजून आपल्याला इकडे 1 तास थांबावं लागणार आहे, कारण आता ही 12:30ची जेटी गेल्यानंतर 1 तासानंतर पुन्हा आहे, म्हणजे 1:30 वाजताची जेटी. लेट केला का रे? बघा जेटी लागले, इकडे तिकीट काउंटर आहे. इकडे बघा तुम्हाला चार्जेस वगैरे सगळे दिसतील, सायकल, मोटरसायकल. आता ही गेल्यावर 1:30ची ना. <laughs> पावसाने पण हजेरी लावली आहे. आता वरती तिकडे पलीकडे जाऊन आपल्याला पहिलं काळामामाच्या मंदिरामध्ये जायचं आहे, तिकडेच मग आपण जेवण वगैरे करणार आहोत. तरी बघा शांतादुर्गा जेट्टी आहे. तर इकडे बघा तिकीट काढलंय, बागमांडले ते veshvi आपण. पण आपली आता जेट्टी आपल्याला मिळणार आहे 1:30 वाजताचीच. आत्ता लागलेली होती जेट्टी, तेव्हा तिकडे पोचली पण, आणि भाऊ इकडे हजर झाले आता. हो हो एकदम ओके. <laughs> चला आता 1:30ची जेटी.
जेटी सुटली आहे बघा आता आणि पुढे आता 10 मिनिटात आपण पलीकडे पोहोचणार आहोत वेशवीला. ह्यांनी लेट केला, ह्यांनी नाही सॉरी ह्यांनी लेट केला
आपण दोघं आधी तर एक मी लेट केलंच नाही, मी ऑन टाइम आहे.
आणि ह्यांनी लेट केला. असं झालं. फायनली दीड वाजताची जेटी आम्ही पकडली आहे आणि निघालोय. चला आता डायरेक्ट भेटूया पलीकडे.
आम्ही लेट केलाय भाई.
गर्दी पण आहे बघा, गाड्या वगैरे पण भरपूर आहेत. हा वरचा मजला आहे इकडे. तर बघा आता आपण आलो पलीकडे वेशवीला आणि इथून आता आपण पुढचा प्रवास सुरू करतोय. चल, गाड्या बघा किती होत्या जेटीमध्ये. सगळी आता दिसतात ना सगळी माणसं आता या आपल्या जेटीमधूनच आलेत 1:30 वाजताच्या. जेटीमधून उतरून नंतर आपण पुढे आलो ना की हा एक पहिला चढाव लागतो, त्यानंतर असे दोन मार्ग आहेत. आता हा जो मार्ग आहे ना तो पहिला हा इकडे जायचा आहे आपल्याला काळंबा मातेच्या मंदिरामध्ये, तिकडे जाणार आहे. आणि नंतर पुन्हा आपल्याला इकडे यायचं आहे वेशवी धबधब्याकडे जाण्यासाठी हा मार्ग आहे. तर इकडे आता गाड्या थांबवल्या आम्ही. हा बघा इथे वेशवी बागमांडला हे पण लागतो बोर्ड इथे. तर हा मार्ग जेटीकडेसाठी आहे. बघा ही गाडी पण आता जेटीवरच जाते. सो आता आपण आधी इकडे जाणार आहोत काळंबा मातेच्या मंदिरामध्ये आणि नंतर परत रिटर्न येऊन या बाजूला जायचं आहे. चला. अरे वाटेत बघा आपल्याला बघा इकडेच मस्तपैकी पुढे आल्यानंतर हा टर्न घेतला ना आपण काळंबा मातेच्या इकडे जाताना मंदिराकडे, त्या बघा कसला मस्त जबरदस्त नजारा आहे.
एक नंबर.
इकडे पण मस्त आहे रे भिजायला.
हो, हे रिस्की आहे पण हा.
हा हा जरा रिस्की आहे कारण हा नाला इकडे पूर्ण खाली जातो.
नाला पण आहे, दगड पण आहेत बघ.
वरती बघा भारी वाटतंय. बघा इकडे पुढे आल्यानंतर हनुमान टेकडी आहे. पहिला इकडून एक मस्त मार्ग होता येण्यासाठी, म्हणजे बाणकोटच्या इथून शॉर्टकट होती वरती यायला. या मंडळी इकडे लाल परी आलेली आहे खालून इकडून, ही वेळासवरून आली आता. आणि हे आहे ते इकडे सगळे bankot आहे. आणि बाणकोट जवळ आलात ना की तुम्हाला असे दोन रस्ते दिसतील, हा एक वरती जातो आणि हा खाली. हा खाली जो रस्ता जातो तो जातो वेळासकडे आणि आपल्याला जायचं तुम्हाला bankot किल्ल्यावर जायचं असेल तर हा रस्ता आहे. त्यानंतर काळंबा मातेच्या मंदिरामध्ये जाण्यासाठी सुद्धा हाच रस्ता आहे. चला, हा खूप मोठा चढाव आहे हा. हे बघा इकडे समोर आहे bankot म्हणजेच हिम्मतगड किल्ला आणि हा जो मार्ग आहे तो जातो मंदिराकडे.
मित्र, आत्ता आपण ना मंदिराजवळ येऊन पोहोचलो. bankot किल्ल्यापासून 5-10 मिनिटाच्या अंतरावर तिकडे मंदिर आहे. तर हे बघा मंदिर, आणि या मंदिराचा डिटेल ब्लॉग आहे तो आपल्या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी आपण अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, ठीक आहे, तो नक्की चेक करा. नमस्कार बाबूदादा.
नमस्कार. काय म्हणताय?
बाबूदादा भेटलं बघा आपल्याला इकडे. <laughs>
इथे आता काळंबा देवीची राखण होते, त्यासाठी आले.
तुमची?
हो, म्हणजे माझ्या मित्राची राखण होती त्यासाठी.
अच्छा, ते तिकडे जेवण बनवत आहेत काय?
हो, तिकडे जेवण बनवतात.
हा, ते बघा मित्रांनो, तिकडे असं एक हे आहे, म्हणजे रूम टाईप केलेलं आहे आणि असं कोबा वगैरे आहे व्यवस्थित, तिथे चुली पण आहेत, तिथे जेवण बनवतात ना.
होय, तिथे जेवण बनवतात.
आणि ज्या आधीच्या जुन्या ज्या मूर्ती होत्या त्या मूर्ती बघा इकडे ठेवलेल्या आहेत, मंदिराच्या मागच्या बाजूला असं हे केलेलं आहे, तिकडे ठेवलेलं आहेत. चला मग दर्शन घेऊयात पटकन जाऊन.
आता मी परवा परवा आम्ही किती सगळे आले महाराष्ट्रामध्ये, जवळजवळ 20 एक जण नाही, इथे चिकन बनवलं. निगेटिव्ह होती आपण लास्टला एकदम शेगडी भेटली.
बघा अशा सगळ्या मूर्ती आहेत इकडे. आणि शिमगोत्सवामध्ये ना ह्या देवीची पालखी म्हणजे काळंबा मातेची जी पालखी आहे ती हरोबाच्या म्हणजे आपल्या इकडे harihareshwar आच्या भेटीसाठी येते. आणि संपूर्ण अगदी शिमग्याच्या पहिल्या दिवसापासून ते अगदी शेवटच्या होळीपर्यंत ही पालखी संपूर्ण गाव घेत असते.
तुम्ही रिटायर होणार होता.
आत्ता ना आपण मंदिरातून दर्शन घेतलं आणि थोडे पुढे आलोय, कारण मंदिराजवळ एक राखण होती, काही जण आले होते तिकडे, त्यामुळे तिथे काय जेवायला बसता येणार नाही, म्हणून थोडं पुढे आलो. आणि हे बघा तिकडे अशी मोकळी जागा आहे जरा, तिकडे जेवायला बसतोय. आणि निसर्ग बघा काय खुलून आलाय, सगळीकडे नुसती हिरवळच दिसते बघा. तर आता इकडे पटकन जेवून घेतो आणि मग आपल्याला जायचं आहे पुढे धबधब्यावर जायचं आहे. जो मार्ग तुम्हाला दाखवला वेशवीकडे, त्या खालून जेटीच्या तिकडून जातो वरती तो, त्या रूटने. तर या जेवायला या.
काम मी अनबॉक्सिंग करतो. तो चलिए शुरू कर.
बिर्याणी आणली बघा आम्ही इकडे. <laughs>
हा हा डिलिशियस.
दाखवा,
ही निळी पिशवी काढून ठेवते यार, बाहेर ठेवता नाही. एक प्लेट असू दे, पटकन कोण आलं.
सिल्वर पेपर लावलेला आहे है ना.
हो अरे गरम असेल रे बाबा.
हे बघा इकडे असं बसलोय आम्ही, बघा मस्त असं
थांब थांब थांब, त्या ह्याच्यावर ठेवू.
काढू सिद्धांत.
वातावरण आहे.
हा पेपर ठेवून ह्याच्यावर बाहेर ठेवता नाही.
हा काढ काढ, हा काढ,
अरे बाबा थांब थांब थांब, इकडं मला काढू दे. मी काढतोय रे.
हा
आणि वास.
चला आता आम्ही इकडे जेवायला बसतोय, या तुम्ही पण जेवायला. बघा बिर्याणी बघा मस्त झाली. तर आत्ता ना आपण धबधब्याजवळ येऊन पोचलो. इकडे बघा धबधबा आहे आणि एकदम रोड टचच आहे. इकडून आत्ता आपण आलो आणि हा जातो रोड mandangad साईडला. इकडे बघा एक टेम्पो उभा दिसतोय, ते नितीन काका वगैरे सुद्धा इकडे आलेले आहेत, आपल्याला भेटले मगाशी पण. आणि आपण पण इकडे लावल्यात आपल्या गाड्या. आणि हे बघा समोरून दाखवतो तुम्हाला धबधबा. हा बघा मस्त एकदम रोड टच आहे. तो बा आर्य गेला पण तिकडे. आता कसं वाटतंय? पटकन किती गर्दी वाढले आणि खूप सारे जण इथे येतात, आता इकडे थांबत असतात, मस्तपैकी या धबधब्याचा आनंद घेत असतात. तर आपण पण आता थोड्याच वेळात जाऊ. ऑलरेडी काही जण आहेत तिकडे, तेवढ्या जणांना जरा जागा अपुरी पडेल असं वाटतंय. आर्य आला भिजून मस्तपैकी. आणि ना हा धबधबा आहे ना, इकडून खालून नाला आहे आणि हा इकडे जातो बघा पाणी, हा इकडे पाणी जातो खाली. समोर बघा खाडी, आपण त्या बाजूने आलो ना पलीकडून. तर बघताय सगळेजण मजा करतायत मस्तपैकी. आबी आणि आर्य पण गेलाय. ए अनुप चल. आणि बघा असा पाणी तो मगाशी नाला दाखवला ना, हा इकडून आहे, इकडून जातो बघा खाली. थोडं जाऊया पुढे, जाऊन बघू आपण. पाण्याचा आवाज बघा मस्त खळखळ वाहणारं पाणी आणि धबधब्याची पावसात घेतलेली मजा काय वेगळीच असते. नितीन काकाची फॅमिली दिसते आपल्याला इकडे. फोन ठेवू द्या आधी, <laughs> फोन ठेवल्याशिवाय मला काय धबधब्यात जाता नाही येणार आहे. हा बघा इकडे पण दिसतंय छोटा, बाजूला बघा सगळी झाडी आहे मस्त पैकी.
<laughs> लास्ट टाइम आम्ही ज्यावेळेस आलो होतो ना, म्हणजे मागच्या वर्षी, त्यावेळेस इकडून पण पूर्ण पाणी होतं, ह्या बाजूनी पण, म्हणजे सगळं फुल होतं एकदम. तर आता अनुपचा फोन घेऊन आपण आतमध्ये आलोय धबधब्यात. इकडे बघा बघा, जाम धमाल येते बघा. हो इकडे गोंद्याची प्रॅक्टिस चालू आहे. काही जण आलेत पर्यटक, ते पण मजा घेतात तिकडे पोहायची. तुम्हाला वरून दाखवतो. हा आणि बघा जाम फोर्स आहे, जाम फोर्स आहे, खूप जास्त, खूप जास्त फोर्स आहे. तर इकडे कधी आलात ना तुम्ही तर नक्कीच इकडे येऊन इथे मस्त मजेशीरपणे तुम्ही वेळ घालवू शकता. चला टाटा. अरे पण निघालाय आता आम्ही मस्तपैकी धबधब्यातून भिजून आहे ना, आता बाहेर निघालोय, कारण 5 वाजताची आम्हाला रिटर्न जायला जेटी आहे, ती गेली की परत आपल्याला माहिती आहे 1 तास मग थांबावं लागणार, म्हणून आता आम्ही निघालो. आणि हे बघा ही पण सगळी कंपनी आलेली, ती पण निघाले. हॅलो रे.
अरे चल.
तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून कळवा. जास्त काही दाखवत नाही बसलो, पण मस्त धबधबा खूप छान आहे. इकडून जर कधी येत असाल मंडणगड साईडकडून वेशीकडे वगैरे तर नक्कीच तुम्ही इथं थांबून एन्जॉय करू शकता. तर हा छोटासाच व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा कमेंट करून. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या बाकीच्या व्हिडिओसुद्धा नक्कीच बघून घ्या. जे कोणी चॅनलवर जर नवीन असतील आपल्या तर नक्कीच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्याला इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती सुद्धा नक्कीच फॉलो करा. फेसबुकवर सुद्धा आपले आता 11,000 फॉलोअर्स कंप्लीट झालेले आहेत. हा, तर नक्की तिकडे सुद्धा जाऊन आपल्याला नक्कीच इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, हसत राहा, स्वतःची काळजी घ्या.